नमस्कार. डॉक्टर आर आर आंबेकर यांचे श्री प्रतिरामराज होमिओपॅथिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल व रिसर्च सेंटर आपल्यासाठी घेऊन येत आहेत मोफत आरोग्य शिबिर, तपासणी, सल्ला व मार्गदर्शन. येत्या बुधवारी दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आषाढी एकादशीनिमित्त सानेगुरुजी वसाहत, राधानगरी रोड येथे सकाळी नऊ ते दुपारी तीन या वेळेत. या शिबिराअंतर्गत गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी व मणक्याच्या सर्व आजारावर मोफत तपासणी, मार्गदर्शन व सल्ला दिला जाईल. डॉक्टर आर आर आंबेकर यांच्या श्री प्रतिरामराज होमिओपॅथिक हॉस्पिटलमध्ये कमीत कमी खर्चात विना ऑपरेशन होमिओपॅथिक औषधोपचाराने गुडघेदुखी, कंबरदुखी व मणक्याचे इतर सर्व आजार बरे केले जातात. जर आपणही गुडघेदुखी, कंबरदुखी व मणक्याच्या आजाराने त्रस्त असाल तर एकदा अवश्य भेट द्या व आपल्या मित्र परिवाराशी शेअर करा. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव तेवीस चौऱ्याऐंशी एकोणतीस चौऱ्याऐंशी, आठशे शहात्तर वीस अकरा सातशे शहाऐंशी.